नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ शेलार आणि तुम्ही बघताय Shelar farm. आपला हा कुकुटपालनचा फार्म आहे छोटासा. हे बघा, हे अशा प्रकारे कोंबड्या आहेत आपल्याकडे. अशा कोंबड्या आहेत आपल्याकडे, प्युअर गावठी आहेत सगळ्या. हा बघा, एक मल्टी कलरमध्ये कोंबडा आहे. यांना आपण खायला काय घालतो तर हे बघा, आपल्याकडे एक गहू आहेत, जुने जे रेशनचे मिळतात ते गहू आपण घालतो आणि ते खूप चांगले खातात. तर जास्त करून आपण भिजवून घालतो, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी असेच घालून दाखवतो आहे. बघा, या पूर्ण कोंबड्या कशा आहेत त्या, सर्व प्युअर गावठी कोंबड्या आहेत. त्यात एक पण तुम्हाला गावरान वगैरे नाही दिसणार. फक्त एक आपल्याकडे कोंबडा आहे, तो फायटरचा आहे. हा बघा, हा एक फायटरचा कोंबडा आहे. ही एक कडकनाथ कोंबडी आहे. अजून एक आहे कडकनाथच्या दोन कोंबड्या आहेत. त्या बघा, ती एक कडकनाथ आहे. दोन कडकनाथ आहेत, बाकी सगळे प्युअर गावठी आहेत. त्यांना खायला व्यवस्थित बाकीचे ते मारतात. हे बघा, अशा पद्धतीनं संपूर्ण हे आहे. हा कोंबडा बघा, क्वालिटी बघा कोंबड्याची, कसला कोंबडा आहे, मस्त आहे. फक्त त्याला आता बाकीचे जे कोंबडे आहेत ते मारतात, त्याच्यामुळे तो जरा लांब लांब राहतोय. हे बघा, अशा अजून काही कोंबड्या आहेत त्या नेटच्या वरतून उडून बाहेर जातात. तर काही बाहेर गेलेले आहेत, जवळजवळ 10 एक कोंबड्या बाहेर आहेत. हे बघा, आपण एक ग्रीन नेट लावलेलं आहे. हे जे ग्रीन नेट लावलं आहे 5 फुटाच्या हाईटचं, आणि त्याच्यावरती आपण साड्या बांधल्या, कारण 5 फुटावरून कोंबड्या सहजरित्या उडून जात होत्या. त्याच्यामुळे आपण त्याची हाईट वाढवण्यासाठी वरती अशा प्रकारे साड्या लावल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे ते. कोंबड्यांची क्वालिटी बघा. हे कोंबडे झुजून झुजून कोंबड्यांच्या शेपट्या गेल्यात काही काय काय कोंबडे व्यवस्थित आहेत पूर्ण. आणि कोंबडे थोडे आता जास्त झालेत, कोंबड्या कमी झालेत, त्याच्यामुळे कोंबडे एकमेकांना सारखे बोचत राहतात. तर आता कोंबड्या आपल्याला कमी करायच्या आहेत, त्याच्यामुळे बघू शकता. आणि हा आपला शेड आहे, छोटासा शेड आहे. 11 बाय 22चा शेड आहे आपला हा पूर्णपणे. असं त्यांना बसायला केलेलं आहे. वरती साईडनी पत्रेच लावले आहेत, कारण लो कॉस्टमध्ये आपल्याला बनवायचा होता, आपल्याला जास्त खर्च करायचा नव्हता, कारण आपल्याला थोडा बजेटचा इश्यू होता. त्याच्यामुळे साईडनी पत्रे आहे बघा, इकडून पण पत्रे आहेत, इकडून पण दोन साईडनी आपण पत्रे असे लावलेले आहेत अशा प्रकारे. आणि त्याच्या साईडला नंतर मग वरतून पण आपण स्क्वेअर ट्यूब टाकून पत्रेच टाकलेले आहेत. पण हे पण सगळे, पण हे जे आपण पाठी जे पत्रे लावलेले आहेत ना, ते आपण लावलेले आहेत ते स्क्रॅपमध्ये जे पत्रे येतात, ज्यांचे की कॉर्नर उडालेले असतात किंवा मधून कट झालेले असतात, ते पत्रे घेतले, ते आपल्याला अर्ध्या किमतीत भेटून जातात, त्याच्यामुळे ते आपण टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपला खर्च खूप कमी होतो. आणि हे बघा, आपण आडवे लावायला सुद्धा बांबूंचा वापर केलेला आहे, कारण स्क्वेअर ट्यूबचा वापर करण्यापेक्षा बांबूचा वापर केल्यावर आपल्याला हा एक बांबू 25 ते 30 रुपयाला मिळून जातो, त्याच्यामुळे आपण बांबू घेतलेले आहेत स्वस्तात मस्तात. हे बघा, हे बांबूचं स्ट्रक्चर पूर्ण केलेलं आहे चांगला. आपल्याला आता सध्या तरी कोंबड्या कमी असल्यामुळे आपण हे नाही करू शकत. आपण हा एक छोटा पोर्शन वेगळा केला होता, पार्टिशन केलं होतं पिल्लांसाठी, जे आपल्याकडे छोटी पिल्लं होती थोडी, त्यांच्यासाठी आपण हे पार्टिशन केलं होतं. पण आता काही एक पिल्लं सगळी मोठी झाल्यामुळे एकत्रच असतात. हे बघा, हे असे डबे ठेवलेले आहेत अंडी घालण्यासाठी. हे बघा, एक कोंबडी खुडूसुद्धा बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे खाली आपल्याला अजून टाकायचं आहे, भुसा थोडा कमी टाकलेला आहे, आपण आणलेला आहे पण तो टाकायचा आहे. थोडासा माझा टाईमनुसार वेळेनुसार होतं आहे ते. हे बघा, अशा प्रकारे आपले सगळे कोंबडा कोंबडी असतात इकडेच. सध्या तरी कोंबडे थोडे जास्त झाले आहेत, त्याच्यामुळे कोंबड्यांना थोडे जास्त सतवत आहेत. आता आपल्याला कमी करायचे आहेत कोंबडे. एक दोन कोंबड्या आपण काढून टाकणार, कारण 6-7 कोंबड्या आहेत आपल्याकडे, 6 ते 7 कोंबड्या आहेत काहीतरी, त्याच्यामुळे एक दोन कोंबड्या काढून टाकू आपण. हा बघा, कोणत्याही प्रकारचा पक्षाचा वगैरे आवाज आल्यावर कसे लगेच कोंबड्या हे होतात. गावठी कोंबड्यांचं हेच एक आहे. हे बघा, पूर्ण व्हाईटमध्ये कसली कोंबडी आहे ती. आणि हा आपला खेकड्याचा फार्म आपण जो बनवलेला होता तो आहे. इकडे पण येतात कोंबड्या. सध्या तरी याचं काम थोडं थांबलेलं आहे. बघा कशा प्रकारे येते. मी तुम्हाला नेट दाखवतो. नेट वगैरे आहेत ना, पण सगळं जुगाडू पद्धतीनेच केलं आहे, कारण प्रॉपर कंपाऊंड जर का करायला गेला तर त्याला खर्च खूप जास्त होतो. त्याच्यामुळं आपण थोडं जसं जुगाडू पद्धतीने करता येईल त्या हिशोबात आपण केलेलं आहे. बघा, ही बघा, ही एक कोंबडी बाहेर आलेली आहे, नेटमधून येतात बाहेर. हे बघा, नेटमधून खालून कोंबड्या येऊ नयेत किंवा मुंगूस जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने आपण नेटला खुट्या मारलेल्या आहेत. कमी खर्चात, म्हणजे आपल्याला खर्च पण नाही त्यात जास्त होणार काही. आणि हे नाही बघा, कोंबडी येऊ पण शकत नाही किंवा मुंगूस आतमध्ये जाऊ नाही शकत. या पद्धतीनं पूर्ण चारी बाजूने नेटला आपण हे केलेलं आहे. बघा, असा पूर्ण नेट बांधलेला आहे. आणि ह्याच फार्म आपला इकडे फार्म आहे हा, आणि ह्याच्या समोर आपला जुना फार्म आहे. हा बघा, हा आपला जुना फार्म आहे. त्याच्यामध्ये आपण पिल्लांचं ब्रूडिंग वगैरे इकडे करतो. हा सुद्धा दाखवतो तुम्हाला.
याच्यामध्ये आता आपल्याकडे ही पिल्ले आहेत. आता जवळजवळ एक 50 एक पिल्लं आहेत आपल्याकडे. त्यातली थोडी आहे बघा, हे थोडं इंजर्ड आहे. त्याचा पाय जन्मापासूनच थोडा वाकडा होता, तो बघा दिसत असेल तुम्हाला, जन्मापासूनच तो डिफॉल्ट आहे त्याचा. तर अशा प्रकारे ही आपली पिल्लं आहेत. तर आता ही जवळजवळ एक किती ते 8 दिवसाच्या आसपासची पिल्लं आहेत सगळी, 8 दिवसाची आहेत. काय काय ते छोटी दिसतात ना थोडी, ती एक 4-5 दिवसाचा फरक आहे, त्याच्यामुळे आपण ते तशीच टाकलेत. कारण नंतर निघालेल्या पिल्लांमध्ये कमी आहेत, फक्त 5च पिल्लं निघाली होती. 5 पिल्लांसाठी वेगळं परत ब्रूडिंग करण्यापेक्षा आपण ह्याच्यातच केलं होतं. हे बघा, आपण असे ब्रूडर्स तयार केलेत कमी जागेत डबल हे करून. हा इकडे एक आहे मोठा, इकडे खाली आपण आजारी कोंबड्या ठेवल्या आहेत, अशा पद्धतीनेच आहे. आणि आपण आता कोंबड्या रोनवरती कशा बसवतो ते तुम्हाला दाखवणार आहे. कोंबड्या आपण घरी बसवतो, कारण फार्मवरती बाहेर अशी जागा व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे कोंबड्या आपण घरी आता आपण 6 कोंबड्या बसवलेल्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो कशा बसवलेत त्या. हे आपल्या घराची मागची साईड आहे, पडवी आहे आपली. एक मिनिट, हे बघा, इकडे एक बसवलेली आहे, इकडे एक बसवलेली आहे, इकडे एक बसवलेली आहे, आणि हा बाथरूम आहे, इकडे एक बसवलेली आहे. एकाच रोवण्यामध्ये 2 कोंबड्या जाऊन बसलेत, ते आपल्याला व्यवस्थित करावं लागणार आहे. आता आपण तिला तिकडे टाकले आणि वरती झाकण ठेवलं आहे, कारण ती ह्या कोंबडीच्या रोवण्यामध्ये बसते, त्याच्यामुळे आपण घरच्याच कोंबड्या वाढवतो, त्याच्यामुळे आपल्याला टाईम जातो आहे. आणि इकडे कसं घराजवळ करताना पावसातून थोडा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आपण जास्त कोंबड्या ठेवलेल्या नाही आहेत. आता याच्यापुढे आपण बघू, जशा आपल्याला कोंबड्या वाढवता येतील तशा आपण वाढवणार आहेत. सगळं जुगाड पद्धतीनेच केलेलं आहे बघा, गेट वगैरे, कारण जेवढं कमी खर्चात करता येईल तेवढं करायचं, कारण इकडे आपल्याला पुढच्या वर्षी नाही करायचं आहे, पुढच्या वर्षी आपल्याला बाहेर करायचं आहे, कुठेतरी मोठा फार्म करायचा आहे. कारण प्युअर गावठीमध्ये सध्यातरी व्यवस्थित प्रॉपर सगळं आहे आणि त्याच्यात मार्जिन पण चांगला आहे आणि सध्यातरी चालणारा व्यवसाय आहे तो, त्याच्यामुळं काही हे होत नाही. आता ही बघा आपल्याकडे दाखवतो मी तुम्हाला उरपाट, ही बघा, ही बघा एक कशी मल्टी कलरमध्ये आहे. ही बघा, ही उलट्या पंखाची कोंबडी आहे आपल्याकडे. आपल्याकडे सर्व प्रकारचे आहेत. मानसोली जे बोलतात आपण, जिच्या मानेवरती केस नसतात त्या पण होत्या, पण त्यामध्ये आजार आला त्या टायमिंगला सर्व मरून गेल्यात, त्याच्यामुळं आता त्या नाही आहेत. मस्त की कोंबड्या आहेत सगळ्या. हे बघा कडकनाथ.
हे बघा, रात्री अशा सगळ्या कोंबड्या वरती बसतात. हे बघा, एक मल्टी कलरमध्ये आहे. रात्री असं पूर्ण एकही कोंबडी खाली नसते, सर्व कोंबड्या वरती असतात. ते बघा, गावठी म्हटल्यावरती बघा आता कुठे जाऊन बसलाय वरती तो कोंबडा. तर त्या कोंबड्याला मारतात बाकीचे कोंबडे, म्हणून तो वरती जाऊन बसतो. अशा पद्धतीनं आहे सर्व आपलं नियोजन. सध्या तरी आपण मॅन्युअल ड्रिंकरनेच पाणी वगैरे ठेवतो. आता आपल्याला पाण्यासाठी ऑटोमॅटिक करायचं आहे, तर आपण बाहेर ज्या वेळेला फ्री रेंजमध्ये सोडणार आहेत त्यावेळेला आपण करणार आहे सगळं ते. बाकी सगळं व्यवस्थित चाललं आहे आपलं. आता करायचं आपल्याला त्या साईडला तिकडे आहे ना, तिकडे ऑटोमॅटिक ड्रिंकर बसवायचं, कारण तिकडे ते आपण झाडातून घेतले, कारण तिकडे दिवसभर आपल्याला सावली राहते. बाकी सगळे ह्या साईडला पूर्ण ऊन असतं, तिकडे सावली असते. त्याच्यामुळे आपण त्या साईडला तो एक्स्ट्रा पॅसेज ठेवलेला आहे. आणि आपण जर का मार्केट वेस्ट नाही परत आणायचं आहे आपल्याला, ते पण आपण त्या साईडलाच टाकणार आहे, जेणेकरून त्यांना सावलीमध्ये ते राहील आणि लवकर सुकणार नाही ह्या पद्धतीने. त्याच्यासाठी चाललं आहे. बघा, असं जुगाड करून खायला घालायला पन्हळ टाकलेलं आहे. असंच काय ना काहीतरी करायचं, छोटं छोटं जुगाड पद्धतीने जेवढं करता येईल तेवढं करायचं आहे. हे बघा, हे गावठी कोंबडीचं हेच आहे. जर का कुठला काही पक्षी घार वगैरे जर काय येण्याचं काय वाटलं तर लगेच ओरडतात. गावरानला तेवढं समजत नाही. प्युअर गावठी व्हायचं एक हेच एक वैशिष्ट्य आहे. ते बघा कसं ओरडतात ते, खूप भारी आहे. आपला फार्म आता सावकाश सावकाश आपण वाढवणार आहेत. आपण व्हिडिओ टाकूच जाऊ, तुम्हाला समजेलच त्या हिशोबात. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला जर का असेच जर का व्हिडिओ अजून बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अजून तुम्हाला व्हिडिओ मिळतील.